नमस्कार मित्रांनो, मी महेश पाटील. मी माझ्या सहविश्वा ह्या यूट्यूब चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत करतो. मित्रांनो, मी आज बोलणार आहे कोकण. कोकण बोलल्यावरती लगेच आपल्याला हिरवागार डोंगर, निळाशार समुद्र, आंबा, फणस ह्या सर्व गोष्टी डोळ्यासमोर येतात. आणि ह्या सर्व ह्याच्यात निसर्गात आपल्याला आपलं छोटं घर हवं, छोटं टुमदार घर हवं, हे आपण नेहमीच एक दिव्य स्वप्न बघत असतो. बट काही तांत्रिक अडचणींमुळे ते आपल्याला पूर्ण करता येत नाही. जसं की ॲग्रिकल्चर लँड घ्यायची झाली तर त्याच्यात खूप साऱ्या गोष्टी असतात. रस्ता आहे का, पाणी आहे का, वीज आहे का, आणि ह्या सर्व गोष्टी आपल्याला मुंबईत किंवा शहरात राहून ह्या सर्व गोष्टी करायला जमत नाही. मग दुसरा ऑप्शन राहतो NA land. NA लँडचं काय झालेलं आहे, NA land करताना ज्यावेळी आपण NA develop plot घ्यायला जातो, यांची साधारणतः कोकणात 500 रुपये पर स्क्वेअर फीट ही एवढी किंमत आहे. मग होतं काय, 4 गुंठ्याची जरी जागा घ्यायला गेलो तर ते साधारणतः 15-16 लाख रुपये जातात, जे साधारणतः आपल्या मिडल क्लास लोकांच्या बजेटच्या बाहेर जातं. त्याच्याकरता मी सहविश्वा म्हणून ही कंपनी फॉर्म केलेली आहे. ह्याच्यात आम्ही काय करतोय, ज्या लँड ओनर्सनी NA land already करून ठेवली, ज्याचा टायटल क्लिअर करून ठेवलेलं आहे, रस्त्यालगतच्या जागा आहेत, या सर्व जागांबरोबर आम्ही टायअप केलेलं आहेत, मालकांबरोबर टायअप केलेलं आहे. आणि ह्या जागा आम्ही तुम्हाला फक्त 1/3 म्हणजे साधारणतः तुम्हाला सांगतो, आमच्याकडे ज्या जागा आहेत 150 रुपये पर स्क्वेअर फीट किंवा दुसऱ्या ह्याच्यातून बोला 1.5 लाख रुपये फक्त गुंठा तुम्हाला जागा मिळणार आहे. ज्या जागा 5 ते 6 लाख रुपये गुंठा आहे ते फक्त 1.5 लाख रुपये गुंठ्यात आम्ही तुम्हाला अवेलेबल करून देतोय. फक्त एवढंच आहे, ह्याच्यात आम्ही काही डेव्हलपमेंट करत नाही. डेव्हलपमेंट करण्याकरता आम्ही एक सिम्पल प्रपोजल आणलेला आहे. आम्ही ह्या स्कीम 3 महिन्याच्या कालावधीत पूर्ण करणार. 3 महिन्यात इमिजिएटली तुम्हाला सोसायटी फॉर्म करून देऊ आणि नंतर सोसायटी एक ठराव मंजूर करेल आणि सोसायटी ठरवेल की आपल्याला डेव्हलपमेंट चार्जेस वगैरे किती काढायचे आहेत, कसं करायचं आहे, आणि त्या हिशोबाने तुम्ही पुढे प्रोसिजर करू शकता. आणि एक अगदी सिम्पल आहे, म्हणजे जेणेकरून आज तुम्हाला मोठी इन्व्हेस्टमेंट लागणार नाहीये, भविष्यात जी लागणार आहे ती थोडे थोडे करून तुम्ही सर्वांनी मिळून सोसायटी जी करता, आपण जशी आपली मुंबई शहरात कुठे जशी आपली सोसायटी असते, सोसायटी फॉर्म करून आपण फंड्स गोळा करतो, तसं फंड गोळा करून तुम्ही नक्कीच करू शकता. आता ह्याच्याकरता जे प्लॉट्स आहेत, आपल्याकडे जे प्लॉट्स अवेलेबल आहेत हे मढाळ म्हणून आहे, चिपळूणपासून 30 किलोमीटर, एक 40-45 किलोमीटरचा ड्रायव्हिंग डिस्टन्स आहे. इथे साधारणतः आपल्याकडे 70 प्लॉट्स आहेत, 2.5 ते 4 गुंठ्यापर्यंत आपल्याकडे प्लॉट आहेत. दुसरं आपल्याला दापोलीपासून 13 किलोमीटर गावराई म्हणून गाव आहे, इथे आपल्या एक प्लॉटिंग स्कीम आहे. तिसरी आपली स्कीम आहे दापोलीपासून मंडणगड रोडवरती, ही पण साधारणतः 12-13 किलोमीटरवरती आहे, ही पण प्रॉपर्टी रोड टच आहे. आणि चौथी प्रॉपर्टी जी आहे आपली ही आहे कोतवडे, रत्नागिरी गणपतीपुळे, गणपतीपुळ्यापासून साधारणतः 9 किलोमीटर आणि रत्नागिरी सिटीपासून फक्त 25 किलोमीटरवरती प्रॉपर्टी आहे. तर ह्याचे संपूर्ण सविस्तर डिटेल माझ्या वेबसाईटवरती आहे, तुम्ही आजच वेबसाईटला व्हिजिट करा किंवा खाली दिसत असलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क करा. याच्या पुढे माझी टीम किंवा मी तुम्हाला पूर्णतः गाईड करू, पुढे कसं काय प्रोसिजर करायचं, काय करायचं हे आम्ही तुम्हाला नक्कीच व्यवस्थितपणे मार्गदर्शन करू. धन्यवाद.